माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील धक्कादायक घटना. कुंभारी येथील शारदा मिल येथे भीषण अपघात, एक जण जागीच ठार.
माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दोन जुलै दोन हजार एकवीस आज आपल्या सोलापुरातील घडामोडींसाठी नव्याने माझं सोलापूर हे न्यूज चॅनल लोकांच्या सेवेसाठी प्रसारित होत आहे. यासाठी माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.